नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्यापासून म्हणजे शनिवारपासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. पाहुयात या संदर्भात सविस्तर माहिती. राज्यात सध्या मान्सून दाखल झाला असून सकाळपासूनच राज्याच्या अनेक भागात मुसळधार पावसाने हजेरी लावली. अशातच आता पुढील चार दिवसात मान्सून राज्य व्यापणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हवामान खात्याने राज्यातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केलेला आहे. यामुळे पुढील चार आठवडे राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. प्रामुख्याने या जिल् पैकी जिल्हे म्हणजे मुंबई, ठाणे, रायगड, पुणे, नगर, नाशिक, कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, धाराशिव, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, लातूर, बीड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची हजेरी पाहायला मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. तर रविवारपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे अशी माहिती आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.